आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. आम्हाला फक्त या तीन गोष्टी द्या, पाकिस्तानला संपवतो, बलुचिस्तानची भारताकडे मोठी मागणी. भारत पाकिस्तानमध्ये सीज फायर झाल्यानंतर बलुचिस्तानमधील फायटर्सनी पाकिस्तानविरोधात मोठी घोषणा केली आहे. पाकिस्तान एक ज्वालामुखीवर असलेला देश आहे, आम्ही त्याला नष्ट करू असं बलूच फायटर्सनी म्हटलं आहे. त्यांनी भारताकडे पाकिस्तानविरोधात लढण्यासाठी मदत मागितली आहे. भारताकडून आम्हाला फक्त तीन गोष्टी मिळाल्या तर आम्ही पाकिस्तानला संपवून टाकू असं बी एल एने म्हटलंय. द बलुचिस्तान पोस्टनुसार भारत पाकिस्तानमध्ये सीज फायर झाल्यानंतर बलूच फायटर्सनी एक स्टेटमेंट जारी केलंय. पाकिस्तान दहशतवाद्यांना पाळतो, त्याच्यासोबत कूटनीतिक संबंध मूर्खपणा आहे असं बलूच फायटर्सनी सांगितलं. भारताने पाकिस्तानविरोधात लढण्यासाठी मदत केली तर आम्ही पाकिस्तानला धडा शिकवू असं बलूच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. भारताकडून आम्हाला राजकीय, कूटनीतिक आणि संरक्षण सहकार्य मिळालं तर या आतंकीस्थान पाकिस्तानला पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकू असं बी एल एने म्हटलंय. बलुचिस्तानने जगातील अन्य देशांकडूनही मदत मागितली आहे. वेळेआधी पाकिस्तानला संपवलं नाही तर ते जगासाठी धोकादायक ठरतील असं बलूच बंडखोरांचं म्हणणं आहे. भारताने उद्या पाकिस्तानची तुकड्यांमध्ये विभागणी करण्याचा निर्णय घेतला तर आम्ही सर्वप्रथम सहकार्य करू असं बलूच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. बलूच फायटर्सनुसार या निर्णयानंतर तात्काळ त्यांचे लोक पाकिस्तानच्या पश्चिम सीमेला घेराव टाकतील. बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तान सरकारला अल्टिमेटम दिला आहे. तो दिवस आता दूर नाही जेव्हा बलूच एक स्वतंत्र देश बनेल. असं होण्यापासून जगातील कुठलीही शक्ती रोखू शकत नाही असा बलूच लिबरेशन आर्मीचा दावा आहे. या कामाला जितका उशीर होईल तितकाच रक्तपात होईल. आम्ही आमच्या उद्देशापासून मागे हटणार नाही असं बी एल एने सांगितलंय. बलूच लिबरेशन आर्मीनुसार पाकिस्तान अण्वस्त्र सज्जतेच्या आडून दहशतवाद्यांना पाळतो, त्यांना प्रशिक्षण देतो. पाकिस्तानात हे उघडपणे सुरू आहे, पण त्यांना कोणी रोखत नाहीये. पाकिस्तानात फक्त आम्हीच हे संपवू शकतो असं बी एल एचं म्हणणं आहे. त्यासाठी संपूर्ण पाकिस्तान संपवावा लागेल. बी एल एने पाकिस्तानला संपवण्याचा प्लानसुद्धा बनवला आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.